जय शिवराय कृषी उत्पन्न पुर्षित्पा, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती याच्या जागेचा जो विषय होता गेल्या अनेक महिन्यापासून तो विषय चालू होता सुरुवातीलाच आम्ही त्यांना प्रोसिडिंगमध्ये विरोध केलेला आहे लेखी पण आम्ही लेटर दिलेले आहे तरी पण आमचे नेते माऊली शेठ असतील संतोषदादा असतील मला मुंबईच्या मी मुंबईला कामानिमित्त मुंबईला असल्यामुळे माझा व्यवसाय मुंबईला असल्यामुळे वेळोवेळी खऱ्या अर्थाने मी हजर होऊ शकत नाही तो आम्ही खऱ्या अर्थानं संतोषदादा आणि माऊली शेठ यांची दिलगिरी व्यक्त करतो की विषय विषय असा आहे माऊली शेठ तुम्ही कळत असता परंतु माझा व्यवसाय मी मी वेळोवेळी येऊ शकत नाही परंतु विषय जागेच्या विषयाचा असा आहे की जागेचा जो व्यवहार झाला तो व्यवहार ॲक्च्युली आता माऊली शेटने सांगितलं की ओरिजिनल भाव काय आहे आपला रेडी नकनर काय आणि काय भावामध्ये झाला हा ॲक्च्युली चुकीचा व्यवहार झालेला आहे आता याच्यामध्ये आम्ही मी असा एक विचार करतो की हा खऱ्या अर्थानं सत्तेचा गैरवापर आहे बाजार समितीमध्ये सत्ता जिल्ह्यात सत्ता रा रा राज्यात सत्ता आणि देशात सुद्धा सत्ता हा सत्तेचा गैरवापर असल्यामुळे त्यांनी तो आमच्या सर्वांना खऱ्या अर्थाने फाट्या मारण्यात आलेले आहे तर मा म्हणजे माझ म्हणा की घमेंड म्हणा जी काय असेल ती परंतु हे चुकीचा व्यवहार आहे हा शेतकऱ्यांचा पैसा आहे हा शेतकरी बांधव रात्रंदिवस आपल्या शेतामध्ये कष्ट करीत असतो आणि हा पैसा चुकीच्या ठिकाणी चाललेलं आहे तो माझी खऱ्या अर्थाने विनंती सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण सर्वांनी माऊली शेटने जे आवाहन केलं की एकवीस तारखेला दहा वाजता शिवाजी चौकामध्ये आपण सर्वांनी यायचं आहे आणि ह्या झालेल्या व्यवहाराला आपण विरोध करायचा आहे एवढंच नव्हे तर या बाजार समितीमध्ये जे इलेक्शन जे होतं ते ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य यांच्या माध्यमातून होत असतं तर माझी खऱ्या अर्थाने विनंती आहे ग्रामपंचायत सोद सदस्य आणि सोसायटीच्या सदस्यांनी की आपणसुद्धा आपल्या ग्रामपंचायतमध्ये आणि सोसायटीमध्ये याचा खऱ्या अर्थ निषेध व्यक्त करा आणि याला कुठेतरी चाप बसला पाहिजे की असं चालता कामा नाही कारण हा सर्व शेतकऱ्यांचा पैसा आहे हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी कामे लागला पाहिजे असे खऱ्या अर्थानं मी सर्वांनी निषेधच करणे कारण की इलेक्शन रामभाऊ हे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य यांच्याच माध्यमातून असतं आणि त्यांनी तोळट्यापुरताच कारभार चालला आहे त्यांना बाकीच्या शेतकऱ्यांचं काही पडलेलं नाही जो तरकारी करतो तो कुठला बाग दुसऱ्या गावावरून काही माल घेऊन येतो काही दुसऱ्या तालुक्यातले असतात त्यांचं काय पडलेलं नाही त्यांनी फक्त ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य वेळेला फक्त हाताशी धारायचे आहेत हा आमचा चांगला अनुभव आहे कारण बऱ्याच ठिकाणी मी ग्रामपंचायतमध्ये गेलो सोसायटीमध्ये गेलो सुद्धा हा मला पाहायला मिळते तेव्हा माझी विनंती आहे सर्वांना की आपण कुठेतरी याला विरोध केला पाहिजे आणि हा चाललेला भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे आणि आणि मी आम्ही सर्वजण मी झालं माऊली शेट झालं संतोष झालं आता प्रियंकाताई पण आल्या होत्या मी नेहमी यांच्याबरोबर वर आहे इथून मागेही होतो आजही आहे उद्या पण राहील परंतु साहेब मी आपल्याला विनंती करतो की गैरसमज करून घेऊ नका माझ्या व्यवसायानिमित्त मी मुंबईला असल्यामुळं मला वेळोवेळी हजर राहता येत नाही ही खऱ्या अर्थाने मी माऊलीशेठ आणि संतोष संतोषदा दिलगिरी व्यक्त करू धन्यवाद धन्यवाद